करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काळम्मावाडी धरण एक फार मोठं धरण आहे आणि त्या धरणामध्ये गेल्या वर्षी तीस टक्के पाणी कमी भरलं. त्याचं कारण गेल्या वर्षी डेप्युटेशन मीटिंगमध्ये आम्हाला इरिगेशन डिपार्टमेंटच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, त्या धरणातून फार मोठ्या प्रमाणामध्ये पाणी गळती होत्या. अठ्ठावीस टीएमसीचं धरण आहे, सेकंदाला साडेसहाशे लिटर पाणी त्यातून जात आहे. आम्ही त्या धरणाचं लिकेज काढणार आहे. तीस टक्के काढल्यानंतर जसं पाणी कमी होईल तसं साधारण सर्व त्या धरणाचं लिकेज एक वर्षात काढलं जाईल आणि चौऱ्याऐंशी कोटीचं आम्ही टेंडर काढणार आहे. आणि यावर्षी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड अशी पाण्याची टंचाई झाली, धरण पूर्ण भरलं नाही. आणि पुन्हा गेल्या वर्षभरामध्ये आपल्यामार्फत मी राज्याचे उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करतोय, गेल्या वर्षभरामध्ये त्या धरणावर एकही रुपया खर्च केला नाही, ते म्हणजे आमचं टेंडरच झालं नाही आणि पुन्हा यावर्षी ते तीस टक्के धरण भरणार आहे. म्हणजे कोल्हापूरच्या जनतेला प्यायला सुद्धा पाणी मिळायची अशी परिस्थिती शेवटच्या दोन महिन्यामध्ये आली होती. पाऊस लेट झाल्यामुळे फार अडचणीत आम्ही त्या ठिकाणी आलो होतो आणि ती जी त्या ठिकाणी चौऱ्याऐंशी कोटीचं टेंडर काढायला पाहिजे, आत्ता पुन्हा टेंडर काढणं अशा पद्धतीचं परवाच्या डेप्युटी मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं. ते लवकर धरण होणार, तिची रिपेरी होणार का, का ते धरण फुटल्यानंतर त्या लोकांची त्या ठिकाणची वाईट परिस्थिती झाली आहे, धरण धोका आहे असं आम्हाला सांगितलं आणि त्याच्यावर काम व्हायला तयार नाही, ह्यासाठी काय आपण लवकर निर्णय करणार ही माझी आपल्याला विनंती.
अध्यक्ष महोदय, आपण कोल्हापूरला पोहोचलो आहोत, पण कोल्हापूरची माहिती माझ्यापर्यंत अजून पोहोचलेली नाही.
हो, स्कोपच्या बाहेर.
मात्र सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलेलं आहे ते गांभीर्याने या ठिकाणी घेण्यात येईल आणि त्या संदर्भात उचित कारवाईचे आदेश हे विभागाला दिले जातील.